एक किती? नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज नवीन ब्लॉग येतोय आणि आजचा ब्लॉग आहे जत्रेचा. आम्ही चाललो सर्व जत्रेला. आपला निर्वीचा नवस आहे, माझ्या भाचीचा नवस आहे आणि सट्टूआईची जत्रा आहे, जी देवीचं नाव आहे सट्टूआई. सट्टूआईची जत्रा आहे कोलिवली गावामध्ये, नेरळ परिसरातच. तर तिथे आज जत्रा आहे मित्रांनो, जत्रेला आम्ही चाललोय आणि संपूर्ण ब्लॉग हा जत्रेचा मी बनवणार आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. आणि सर्व पाठी घेतले ना, बाईची पण तयारी झाली बघा, आरुषीची पण तयारी झालेली आहे. आरुषीची ड्रेसिंग बघा कशी मारलेली आहे आरुषीने, मेकअप वगैरे केलेली आहे. आरुषी बाय करते. तर चला मित्रांनो, आपण निघतोय. पहिला आपण स्टार्टिंगला रिक्षा घेऊन जाणार आहोत. नंतर जी आपली मंडळी ती सर्व टेम्पोने येणार आहे, कारण तिथे नंबर लावायला लागणार आहे. जे दर्शनासाठी नंबर लावायला लागेल. आणि आपण जे कोंबडे घेतलेले आहेत, जे आईला मान द्यायचे आपल्याला, तर ते विभूत वगैरे लावण्यासाठी नंबर लावायला लागेल, कारण खूप गर्दी असते. तर आपण आता लवकर चाललोय, वाजलेले आहेत 7:30 मित्रांनो. तर निघतोय आम्ही, आपण इथून आता आपण निघतोय. डायरेक्ट भेटणार आपण डायरेक्ट तुम्हाला मंदिराच्या इथे, कारण रस्त्यामध्ये मला ब्लॉग काय काढायला भेटणार नाही. मित्रांनो बघा, हिचं नवस आहे, ही निर्वी आहे. बाय, ही आमची बाय बघा, बाय. ए अरे बाबा
काय होतो?
चल चल. भाऊजानी बाय ना चालते पुढे. दुकान वगैरे भरपूर लागलेत. हे बघा, इथे मिठाई आहे. नंतर आपण मार्केटमध्ये येणार आहोत. बघा आमचे मित्र. भाऊ इकडे भाऊ. हा ये ना.
हा तिकडे मग आई जरा आहे बाबूला. बाई, तुम्ही ओटी दे, ओटी दे माझी.
बघा आपली बाय.
आईला घ्या.
बाय जे बाय.
पाय पड इथं, पाय पड.
पाय पड इथून.
थांब, इकडे दे माझ्याकडे. इकडे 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 चेहरा कर. हो.
जरा.
हा, थांब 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 रे, थांब ना, थांब ना. थांब, इकडे दाखव.
बस चल.
ओके, चला.
हा मग नाही जाय तू. मित्रांनो, जागा तर आम्हाला एकदम व्यवस्थित भेटले, एकदम सावलीमध्ये भेटले. बघा जागा कशी भेटली. आणि या जागा आम्ही इथं सर्व आमचा बिराड मांडणार आहोत सगळा. इथं आता आमची मंडळी येते, ताई आहे इथं बसले. आणि आम्ही लवकर आलो होतो. भाऊजी आरुषी पण इथे आता खेळण्यासाठी पण जागा आहे चांगली, मोठा बाबा आहे. ठीक आहे, हे बघा रोडच्या बाजूलाच भेटले आणि जवळ आहे. निघताना पण काही टेन्शन नाही, कारण ट्रॅफिक वगैरे झालं तरी आपण लगेच निघू शकतो. ठीक आहे, तर आता मंडळी आमची येते मागे, ते आलं की आम्ही तुम्हाला सर्व दाखवा. मार्केटला आपल्याला जायचे, अजून दर्शन घेऊन आलो. नवसाला पावणारी आपली सटवाईची जत्रा. आणि मित्रांनो, तुम्ही कोणताही नवस करा, नवस तुमचं पूर्ण होणारच 100%. आणि जत्रेची परंपरा पूर्वीपासून आहे, खूप जल्लोषात अशी जत्रा इथे केली जाते. आणि एवढा मोठी जत्रा असते का तुम्हाला पूर्ण मी दाखवणार आहे, कारण पाळणे वगैरे दुकानं वगैरे भरपूर असतात. तर खूप मजा येणार आहे. आम्ही नंतर मार्केटमध्ये जाणार आहे सर्व झाल्यावरती. 2 कोंबडे आहेत, त्यांना आता तोडून वगैरे सगळं आणलेत आणि दुसरं मटण पण घेतलं आहे. आता ते आमची मंडळी शिजवणारी येणार आहे अजून मागे, ते आले का आम्ही सुरुवात करू मग शिजवायला काय आहे ते. ठीक आहे, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला गाईज, आमची मंडळी इथं आलेली आहे सर्व. आता सध्या इथं आताच पोहोचलेत. आम्ही आलो 7 वाजता, इथे पब्लिक आले 10:30 वाजता. जेवण जेवलो असतो, मोकळा असतो. हे बघा सर्व मंडळी आलेत, बाबा वगैरे आलेत. हे बघा आता इथे साफसफाई केलेली आम्ही. ठीक आहे, इथे सर्व झाडे खाली बसतील. हे बघा ही फॅमिली सर्व आमची आलेली आहे. लावण्य आलेली आहे, ऋतुज आलेली आहे, ही गँग आमची सर्व, आई आलेली आहे, ही सर्व मंडळी आलेली आहे. हे बघा ही सर्व मंडळी आमची आलेली आहे. चला आता आपण जेवण वगैरे शिजून घेऊ आणि मग मार्केटमध्ये जाऊ फिरायला.
काय बोलते? अरे तुला मटण मग शिजून दाखवील मी सगळं.
बोल बच्चन ना अमिताभ बच्चनच्या कधी व्हायचा जेवण?
काय आणि मग तू या टायमाला आला तर कसं काय जेवण होईल?
बाटली घे, ती चादर पण घे, माखवते. चला चला घे, चला घे घे या बाईला.
हाय, इथं आपल्याला चुला करायचे.
इथं इथं
हा, इकडेच इकडे चुला, इकडे चुला.
बाबाला दाखव.
आमचं कुक आम्ही सोबत आणलेले आहे, आमचे मोठे बाबा. हे आमचे चुलते आहेत, मोठे चुलते आमचे मोठा बा. राईस रेडी होऊन आलेला आहे घरून. पडावा चला मित्रांनो, डीजे पण झालाय, चुला आपला रेडी झाला. नाही का? एवढी मेहनत घेतो म्हणजे काय करायला लागेल.
नाही नाही, तुम्ही चांगलं राहा म्हणून, तुम्ही चांगलं सुट्टी घे.
हा, मग त्याला हाजीर द्यायला लागेल. हे बघा मित्रांनो, सर्व बसले. कशी जागा कशी वाटली तुम्हाला? बाकी एक नंबर ना. कडबे केला त्यानं जावा भेटायला, मला अटक करावं पुण्यात. टोप घेतले. ए बाबा तुझा तिकडे नको येऊ, तू जा जा इथे पोरं वाटलं ते. बघा आईचा हात दुखतो पण आता बरा वाटतो. पट्टा आई बरा वाटतो आता पट्टा लावला. हे माती लावून घेऊ कारण टोप काय कालानं जास्त पडणार. चला मित्रांनो, पहिले आपण गावठी चिकन धुवायला घेतलंय. मस्त माती वगैरे लावून घेतलेले आणि तेल टाकू आपण. चला मित्रांनो, कांदा आपण टाकून घेतलाय. कांदा पहिले भाजून घेऊ. कांदा भाजून घेऊ पहिले. खूप मागवलाय बाहेरून.
मोठा बा आमचा कुक आहे. लग्नामध्ये डायरेक्ट 1000-2000 लोकांचं जेवण बनवतोय मोठा बा. मोठा बा आणि माझे बाबा 2,000 ते 3,000 लोकांचं जेवण बनवतो लग्नामध्ये. मग चव काय हाताला. आला पेस्ट आहे आणि बाकी मसाला घरचा आणलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, आला पेस्ट टाकून घेऊ आपण.
हा.
थोडा पाणी टाकून घेऊ. व्यवस्थित वाटण वगैरे व्यवस्थित शिजला ना मग आपण टाकू नंतर भाजी. हा ही काय गरम मसाला आहे का? गरम मसाला टाकतो मित्रांनो. मित्रांनो, आता हा गावठी चिकन आहे, गावठी कोंबडे आहेत, ते पहिले शिजून घ्या. आता भाजी टाकलेली आहे, भाजी शिज झाली का टेन्शन गेला मग दुसरी.
ही काढू ना नंतर.
हा नंतर काढू याच्यात दुसरं बनवू नंतर. मित्रांनो याला आपण झाकण ठेवल्यावरती, झाकण झालं ना पाणी टाकू याच्यावरती कढीपर्यंत. या स्वतः आदेश तेजस आलेला आहे. आदू ये. हा पहिले गावठी आपण बनवून घेतलेलं आहे, नंतर आपण काय दुसरं अजून बनवू का कलजी डेटा.
काळजी डेटा काय
इकडे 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 इकडे
ए ए काय मित्रांनो मीठ टाकून घेऊ चवीनुसार. मीठ टाकलेलं आहे मोठावानी. मोठावाच्या हाताला चव लय खतरनाक चव आहे मोठावाच्या हाताला. मोठाबा 1000-1500 लोकांचा मोठाबा जेवण बनवतो लग्नामध्ये. का कोणाशी बोलते? मावशी कुठे आहे तू?
घरी.
मग तू येत नाही का?
आणि आता
मग स्टेशनला गेले, मग येणार नाही का तू इकडं?
स्टेशनला गेले. बघू आता काका काय बोलतात ते.
आ
काका काय बोलतात ते बघता.
ठीक आहे चालेल, चल बघ मग, बघ मला फोन कर मग आले तर. Okay okay. थांब मित्रांनो, पहिले चाकून बघू आपण शिजलाय का नाही. शिजायला लागल
थोडं आलं शिजाय ना. गावठी ते तशीच लागेल तेवढी.
म्हणून शिजायला लागल, शिजला नाही अजून. चव बाकी एक नंबर आहे, गावठी आहे ना.
आणली मिळली.
हा आणली ना, बरोबर आहे. खा ना तू.
अरे.
मी नंतर सांगू नाही शकत. शिजलाय का?
हा चल.
हा ओके.
गावडी तसाच लागेल.
कसा आला रस्सा?
बाय बाय.
बरोबर ना? रस्सा एकदम ओके झालाय मित्रांनो. एक नंबर झालाय गावठी चिकन. हा एक नंबर झालाय, शिजलाय व्यवस्थित. रस्सा पण दादा पिला, दादा बोलतो रस्सा एक नंबर झाला एकदम जबरदस्त. आता दुसरा आहे तो शिजवून घेऊ आपण. इथं रस्सा एक साईडला काढायचे आणि आता चिकन आपण काढून घेऊ एक साईडला. नाही अजून करायला लागेल ना. चला मित्रांनो, सगळे जेवायला बसले आहेत. कसं झालं जेवण? अरे फेमस होतो तुम्ही. हा हा, तुम्ही कधी जेवणार? हा असं आहे का?
तुम्ही जेवल्याशिवाय आम्ही कशी जेवणार?
ठीक आहे ठीक आहे.
अगोदर तुम्ही जेवा मग आम्ही. बाबाला दाखव.
ही आमची गँग बसली जेवायला. चला मित्रांनो, जेवण आता चालू झालंय. मी पण जेवून घेतो, मग भेटतो तुम्हाला मार्केटमध्ये. थोडी शॉपिंग वगैरे येतील. ऐकर ऐकर. चला मित्रांनो, आता जेवून घेऊ आपण. जेवण घेऊ. भाजी, अजून एक भाजी आलेली बघा, फेमस असेल.
ए तिथे दोन पत्रावल्या लावा.
पहिले जेवून घेऊ आपण. मस्त चव आहे, जेवून घ्या. इकडे भाऊजी बसलेत, दादा बसलाय, आदू आलेला आहे, तेजस आलेला आहे. लिंबू भले पिलून घे लिंबू. का आला?
चला मित्रांनो, आता जेवण वगैरे आमचं झालंय. आता आम्ही निघालोय मार्केटमध्ये, सोबत बंटी पण आहे. आदू कुठे गेला रे आदू? मार्केटमध्ये डायरेक्ट तुम्हाला आता पूर्ण मार्केट दाखवतो मित्रांनो. ओके, ट्रॅफिक थोड्या वेळात खूप ट्रॅफिक होणार आहे. चला गाईज, मार्केट चालू झालंय. हे बघा मार्केट, 60 रुपये, 60 रुपये. बंटी, बंटी तुला काय घ्यायचे का? खरेदी काय करणार? या काय बंटीने घेतलंय भोंगा. बंटी दाखव. चला पब्लिक, ही आमची पब्लिक, ही आमची पब्लिक. फुल जत्रा फुल भरले बघ, जत्रा फुल भरले. अरे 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 घे ना भाऊ, बस का चाल विषय आहे का? SAJAN PATIL sandal. ओ ठाकूर साहेब, ओ ठाकूर साहेब, मित्रांनो फायबरच्या डिश सुद्धा इथं आलेले आहेत. कितीला हो एक? 100 में 3. सेल लागला इथं, सेल लागलाय. 100चे 4 का?
बा किती?
कितीला बाबा? हा 20 रुपये. याच्यात का? ए बंटी आहे, बंटी आहे, तिकडे गेला. मित्रांनो इकडे मंदिर आहे, इथे देवीचं मंदिर आहे. इथून दर्शन आपण जाऊन घेऊ शकतो. ठीक आहे, तिकडचं तुम्हाला दाखवतो, पहिले इकडनं फिरून येतोय. तर दाखवायला लागेल ना. हा माणूस एवढा थांबला, दाखवायला नकोय का? नाही का मित्रांनो? SAJAN PATIL, SAJAN PATIL 09. तुम्ही कुठल्या या बोलतात का तुम्ही? जत्रा कशाला पोरा इथं? काय घेतलंय
काहीच नाही अजून, खरेदीच नाही राहिली.
साक्षी? काय घेते
हे घ्यायला लावले.
मग? घे ना, विचार त्याला.
लावण्य काय घेते? लावू काय घेते?
काहीच नाही अजून बघते.
विचार झालाय काय?
नाही आहे माझ्याकडे काय मम्मीकडे घेतला.
आ मग काय घ्यायचे? दाखवायचे आहे ते आपण त्यात काय नाही का? चल बडी, चल बडी, काढतो का? काढ. मग या. हे कोणता घ्यायचा? लिंबू सरबत द्या. मित्रांनो, अर्ध्या रस्त्यापर्यंत आलोय तर आम्हाला थोडीशी ताण लागले. लिंबू सरबत पिऊ. बंटी घे, बंटी धर, हे घे जय. कसं हो लिंबू सरबत? तुम्ही इथलेच का? कशाला का तुम्ही? काय नाव तुमचं? सोपान मके. आपली मराठी माणसं कुठेतरी धंदा करतात, बरं वाटतो जरा. हे लहान मुलं तिकडे आहे. Welcome.
त्याच्या आतमध्ये काय वाटतंय?
लाल लाल लाल.
एक तुटला ना दुसरा.
वर वर ग्रीन वाला, ग्रीन वाला. प्रॉपर ब्लॉगर आहे. अरे भावा, एक नंबर.
डोंबिवली निलजेगाव Sankrant match Niljegaon Giridhar sarpanch ऑर्डर बॅच.
Okay okay okay. हा
आमचा गिरधर सरपंच 27 गावचा ऑर्डर बॅच.
ओके.
ओके.
बस. काय नाव तुझं? ऑपरेशन. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. SAJAN PATIL_09 subscribe करा.
चॅनलला. 100% बाबा. आ, ए,
अरे तर तू कुठं आला इथं? एकटा आला का?
नाही आहे फॅमिली सगळी तिकडे आहेत.
फक्त इकडं बघ.
बाबा माझी ताई भेटलेली आहे. तुमची ताई ती एकटी झाली हे आहेत का सोबत? मग तिकडे आपली तर गेली नाही.
मला कुठे माहिती?
चल मग, चल जेवायला डायरेक्ट चल. चला मित्रांनो, बघा मित्रासोबत चाललोय. भगवान मुने माझे वर्ग मित्र. काय बोलतो भगवान, कधी आलास तू? मग जत्राला डायरेक्ट एकटं झालाय. एन्जॉय. आज गॅरेज बंद, भावाचा गॅरेज आहे. मित्रांनो आपण हे घेतलंय 50 रुपये पाव आणि हे घेतलंय हे 50 रुपये पाव. अजून आपण चला जत्रेला आलो म्हणजे काहीतरी खायला तर घरी न्यायलाच लागेल. ठीक आहे.
श्रुतीला दाखव.
बघू श्रुती काय घेतला?
श्रुतीला बुटा पण घेतल्यात.
अरे बाबा जाम खुश आहे. ए ताई आली, भारती आले, फोन कर ना तिला.
पप्पा
एकटीचे कोणतरी आहे सोबत, बोललो ना किती चल म्हणून. काय बोलता? काय फुकट का मिल रहा तो कुछ भी चलेगा. मँगो दे भाई, 9 दे. मँगो पेशील ना? हा पिणार. कितीला भाऊ? 15 रुपयाला एक ना. भारी मशीन लावली रे, कुठं मग रस्त्यात लावली गाडी का चालला आपला. अरे घेतली. बायकर बायकर चेअर्स का? कसं आहे?
मस्त गोड.
असं ऊन
बघ ना डायरेक्ट बनवून.
बरा वाटला ना? बरा वाटला बाबा, बरा वाटला.
इकडे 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 इकडे.
मग काय?
<laughs> गोरीला आला गोरीला.
बरोबर. हा कर.
साक्षी, आपली जत्रा आता संपलेली आहे. आम्ही आता निघतो परतीच्या प्रवासाला, चाललो परतीच्या प्रवासाला मित्रांनो. टेम्पो आलेला आहे. आणि हा ब्लॉग कसा वाटला? हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनलवरती जो कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. ठीक आहे. हे बघा बसते आता टेम्पो. इथून फक्त आपलं घर फक्त 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरामध्ये आहे, बरोबर ना? जास्त 5 किलोमीटर होईल. तर चला मित्रांनो, ब्लॉग स्टॉप करतो. आपल्या चॅनलला ओके, आपल्या चॅनलला.
सबस्क्राईब करा.